सुरुवातीलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करीन, वंदन करीन. संविधानाचा अमृत महोत्सव गौरव राज्य घटनेचा या निमित्ताने मला बोलण्याची संधी या संविधानानेच मला हा हक्क दिलेला आहे. भारताचे संविधान हे जगातील एक सर्वश्रेष्ठ संविधान म्हणून ओळखले जाते. जगभरातील अनेक घटनातज्ञ आणि विचारवंतांनी भारतीय राज्यघटनेचा गौरव केलेला आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील आपण आजच्या निमित्ताने गौरव करत आहोत. मला सार्थ अभिमान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील आंबवडे या गावातून जन्मले होते आणि त्यांनी अनेक वेळा कोकणात देखील ह्या पद्धतीने वेगवेगळ्या परिषदा या निमित्ताने घेतल्या होत्या. हत्तीचा माळ सारखा खेरडी चिपळूण शहरामध्ये देखील परिषद ह्या निमित्ताने घेतली होती. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की ह्या निमित्ताने तो हत्तीचा माळ देखील विकसित झाला तर आम्हाला देखील त्याचा सार्थ अभिमान वाटेल. भारताचा साधारणपणे गेल्या 1.5-2 वर्षाचा इतिहास आपण बघितला आणि त्या पार्श्वभूमीवर संविधानाची निर्मिती कशी झाली हे आपण जर बघितलं तर भारतीय संविधान एक अर्थाने सामाजिक, आर्थिक, राजकीय क्रांती आहे. या सगळ्या गोष्टीचा उगमस्थान जर आपण शोधलं ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आहे असं मला वाटतं. भारताने जवळजवळ 150 वर्षाची ब्रिटिशांची गुलामगिरी पाहिली, त्यांच्या विरुद्ध भारतीय जनतेच्या स्वातंत्र्याचा लढा दिला. त्या लढ्यातून जी मूल्य निर्माण झाली म्हणजे स्वातंत्र्य असेल, समता असेल, बंधुता असेल, न्याय असेल, स्त्री पुरुष समानता असेल, सर्व धर्म समभाव असेल, एकूणच निपक्ष भारतीय समाजव्यवस्था आणि न्यायावर आधारलेलं हे संविधान आहे. आणि हे भारतीय संविधानाने हजारो वर्षाची विषमतावादी सामाजिक परिस्थिती बदलून टाकली. आज आपल्याला माहिती आहे की आता मगाशी चर्चा करत असताना अनेक सदस्यांनी सांगितलं की या सभागृहामध्ये संविधानाचा अवलंब केला जात नाही. पण अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, जर तुम्ही बघितलं तर प्रश्नोत्तराचे तास असतील, लक्षवेधी सूचना असतील आणि या सभागृहामध्ये बोलण्याचं प्रमाण असेल तर कमीत कमी 70% लोक हे विरोधी पक्षाचे बोलत असतात. हा देखील एक आपल्याला अधिकार संविधानानेच दिलाय आणि म्हणूनच हे सभागृह देखील संविधानाप्रमाणेच चालत आलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही सामाजिक संस्कृती संविधानाने निर्माण केली आहे. भारतीय संविधानाचा भारतीय जनतेची स्वतःच एक परिवर्तनवादी करार केलेला, त्यामुळे धर्मनिरपेक्षता हा संविधानाचा गाभा आहे. आपल्याला संविधानानुसार देशाला कोणत्याही एक विशिष्ट धर्म नाही. भारतीय सर्व धर्म, जाती, भाषा, वेशभूषा, आहार, रूढी, परंपरा या विविध संस्कृतींना एकत्र करून नवसंस्कृती बांधण्याचं ध्येय संविधानाने ठेवलंय. यामध्ये गरीब श्रीमंत असा भेदभाव नाही. मताचा अधिकार जसा संविधानाने आपल्या सर्वांना दिला आणि या मताच्या अधिकारामुळेच आपल्याला लोकांपर्यंत जाता येतं, आपल्याबद्दलच्या भावना त्यांच्यापर्यंत आपण ते करू शकतो. या संविधानाने सर्वात शेवटच्या स्तरातील घटकाला देखील शिक्षण असेल आणि ह्या माध्यमातून शिकण्याची सोय देखील या संविधानाच्या माध्यमातूनच झाले. आपल्याला माहिती आहे, 13 डिसेंबरला पंडित नेहरूंनी घटना समितीच्या अध्यक्षपदी 11 डिसेंबर 1946 रोजी राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्ष केले होते. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रगल्भ विचार, त्यांनी मांडलेला अभ्यासपूर्ण चिंतनशील हे विचार बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि यातूनच 12,000 पानाची संविधानाची तयारी झाली. अनेक बैठका झाल्या, अनेक अधिवेशनं झाली. त्या सर्वांमध्ये 15 महिला सभासद देखील होत्या. त्यामध्ये सरोजिनी नायडू असतील, दुर्गाबाई देशमुख असेल, विजय पंडित असेल, हंसा मेहता असेल, बेगम इजाज रसूल असेल, कमलाताई चौधरी असतील, यांचाही सहभाग या सगळ्यामध्ये होता.
अतुलचं झालं की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 60 देशाचा अभ्यास करून संविधानामध्ये अनेक गोष्टी सुचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं. मधल्या काळात देखील संविधानाच्या बाबतीत बदलाच्या नरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून अनेकांनी केलं. जी गोष्ट सातत्याने बोलली जाते ती काही काही वेळा खरी देखील वाटली जाते आणि मग ह्याचा परिणाम थोडाफार महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे झाला, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये लोकांना त्याच्या खरेपणा काय आणि खोटेपणा काय हे कळल्यानंतर निश्चितपणे विधानसभेला त्याबाबतचे आपल्याला त्या पद्धतीने लोकांनी दाखवून दिले. माझी ह्या निमित्ताने आपल्याला विनंती असेल की शाळामध्ये ज्या पद्धतीने संविधानाचा एखादा अभ्यासक्रम म्हणा, पाठ्यपुस्तक म्हणा किंवा विद्यार्थ्यांना त्याची शिकवणी म्हणा किंवा शिकवण म्हणा, या माध्यमातून आपण करत असताना कॉलेज लेवलला देखील या संविधानाचा अंतर्भाव जर आपण करता आला तर त्यातून देखील मुलांना संविधानाचे आणि आपल्याला अधिकार त्या माध्यमातून आपल्याला मिळेल. 25 नोव्हेंबर 1949च्या घटना समितीच्या माध्यमातून अनेक विचार बाबासाहेबांनी मांडले आणि आज नक्कीच भारताची राज्यघटना ही यशस्वी ठरलेली. आपल्याला माहिती आहे, मोदी साहेबांनी ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी घटनेवर हात ठेवूनच आणि घटना हातामध्ये घेऊनच ती शपथ घेतली होती. आणि मला अतिशय अभिमान आहे की ही घटना जपण्याचं काम इथून पुढच्या काळातही होणार आहे. याही आधी कधी घटना बदलण्याचं काम झालं नव्हतं. जे बदल झालेत ते पूर्वीच्या कालावधीमध्येच जास्तीचे बदल झालेत याची नोंद आपल्या सगळ्यांना माहीत. देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमता, संविधान अबाधित राहणार, त्यामध्ये कुठची मनामध्ये शंका घेण्याचं काम नाही. 75 वर्षीय राज्य घटनेचा संविधानाच्या गौरव समारंभामध्ये आम्हाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली हे देखील त्याच संविधानाचं एक प्रतीक आहे. आपले संविधान अजून मजबूत करण्यासाठी सर्वांनी अथक प्रयत्न करणे खूप गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
अतुल भातखळकर.